भारत देशाचे गृहमंत्री आदरणीय शाह साहेबांचा उद्या नांदेडमध्ये दौरा आहे आणि ऑपरेशन सिंदूर नंतर हा पहिल्यांदाच ते नांदेड शहरामध्ये येणार आहेत उद्या माननीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं ना अनावरण आहे आणि दोन कार्यालयाचं उद्घाटन आमचे खासदार साहेब आणि आमचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अमर राजुलकरजी या सगळ्यांच्या कार्यालयाच्या दोघांच्या उभा आणि एक जाहीर सभा इकडे आयोजित केलेली आहे या मोठ्या मंडपामध्ये उद्या एक भव्य अशी सभा होणार आहे यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष व महसूलमंत्री बावनकुळे साहेब तसंच आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र साहेब आणि इतर आमच्या पंकजाताई मुंडे हे सगळेजण उपस्थित राहणारे मान्य अशोक चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज ही शहराची हे सगळे कार्यक्रम होत आहेत आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या शहरामध्ये मा उद्या मान्य अमित भाई शहाच्या सभेनंतर एक भाजपमध्ये जे वातावरण त्याला अजून जोर मिळेल मराठवाड्यासाठी किती सभा आहे ही मराठवाड्यात मी सांगितलं तसं पहिली सभा आहे त्याच्यामुळे महत्त्व उद्या प्रवेश पण करणार आहे तर उद्या तुम्हाला कळेल आज जाहीर पेपर फोडला तो उपयोग आहे हां त्याच्यामुळे उद्या नक्कीच तुम्हाला कळेल आणि या सभेमुळे नक्कीच मराठवाड्यातलं वातावरण बदलणार आहे आणि शंभर टक्के आज मान्य अमित भाई भाषण ऐकायला त्यांच्या विचार ऐकायला अनेक लोक पूर्ण मराठवाड्यातून येणार जिल्ह्याचा कार्यक्रम त्याच्या अगोदर नागपूरला आहेत नंतर नांदेडला आहेत आणि सत्तावीस तारखेला मुंबईला तीन दिवसाचा भरगतचा कार्यक्रम ठरलेला आहे नांदेडलाही मुद्दा म्हणून आम्हा सर्वांच्या विनंतीप्रमाणे ते येत आहेत नांदेडला एक जल्लोष होणार आहे एक प्रचंड मोठी जाहीर सभा ऑपरेशन सिंधूचं यश जे आपल्या सैन्याची वीरता दर्शवणारं हिंमत दाखवणारं आणि यशस्वी झालेलं ऑपरेशन सिंधूर त्याबद्दल सैनिकांचं अभिनंदन करणारं हा शंखनाद या ठिकाणी अपेक्षित आहे त्याचबरोबर जे शहीद आमचे जवान झाले जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना या ठिकाणी आम्ही विनम्रपणे श्रद्धांजली अर्पित या ठिकाणी करणार आहोत त्याचबरोबर या सभेच्या माध्यमातून आगावी निवडणुकीचा शंखनाद या ठिकाणी ज्या पद्धतीने यश मिळतं आहे आम्हाला त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीचं सुद्धा शंखनाल या ठिकाणी अपेक्षित आहे त्यामुळे प्रचंड जल्लोषामध्ये आणि अहिल्याबाई होळकरांची पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची तीनशेवी जयंती त्याचाही साजरी करण्यासंदर्भातले कार्यक्रम असा हा सर्व संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे एक मोठा इव्हेंट आहे अमित भाईंचं निवडणुकीनंतरचं येणारं आगमन मुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बावनकुळेजी रवींद्र चव्हाणजी हे महाराष्ट्रातलं खंबली यशस्वी नेतृत्व यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुका आणि त्यामुळे मिळाल्या यश या सगळ्यांचा संयुक्त या ठिकाणी आपण हटकाळ या ठिकाणी करणार आहोत आणि त्यामुळे फार मोठा इव्हेंट आहे आणि लागे लोक त्याची वाट पाहत आहेत बी आर कदम यांनी आज राजीनामा दिलेला आहे आणि निश्चित उद्याचा भाजप प्रवेश त्यांचा होईल अशी चर्चा असं काही लोक अपेक्षित आहेत मी आज काही बोलणार नाही आहे मी तुम्हाला उद्या सांगेन